श्री संत सिद्धरामबाबा केदारबाबा यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या प्रति पंढरपूर श्री संत कृपा मंदिर श्री क्षेत्र आणि घोगाव, तालुका कराड, सातारा येथे Om Shivrashtra Institute of Medical and Nursing Institute Bhogaon, Shri Sant Kripa Warkari Seva Shikshan Sanstha संस्थापक अध्यक्ष हबप संजय बजरंग भावके यांच्या वतीने घेण्यात आलेल्या महापारायण सोहळ्याला लाखो भाविकांनी उपस्थिती दर्शवली. हा सोहळा अकरा दिवस चालला. या सोहळ्याची सांगता मोठ्या उत्साहात संपन्न झाली.
वैकुंठवासी बजरंगभाऊ भावके यांच्या स्मरणार्थ महापारायण सोहळा त्रिवेणी संगम जगद्गुरू तुकाराम महाराज एकना जगद्गुरू तुकाराम महाराज यांची गाथा व जग शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज व ग्रंथराज श्री संत ज्ञानेश्वर महाराज या त्रिवेणी महासंतांच्या महाग्रंथांचा त्रिवेणी महाग्रंथांचा महापारायण सोहळा वार दिनांक शुक्रवार दिनांक चौदा तीन दोन हजार पंचवीस ते सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस या पंधरवड्यामध्ये पंधरा दिवसामध्ये हा महापारायण सोहळा सुरू केले झालेला आहे व त्याची सांगता आज गुरुवार दिनांक सत्तावीस तीन दोन रोजी करण्यात येत आहे. ह्या महापारायण सोहळ्याच्या निमित्त महाराष्ट्रातील तीन संत की ज्यांनी गेली पस्तीस ते चाळीस वर्ष पायीवारी व कीर्तनाचा महोत्सव साजरा केलेल्या अशा तीन संतांना आम्ही श्री संत ह्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. त्यातील प्रथम श्रीपाद महाराज सातारकर, दोन नंबर पिशवीकर महाराज आणि तीन नंबर की ज्यांनी अखंड विठ्ठल रुक्मिणीसारखी जोडप्यांनी पायीवारी केलेली आहे व इतर संतांप्रमाणे सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक कार्य केले असे ती संतांना आम्ही श्री संत पुरस्काराने प सन्मानित करण्यात आलेले आहे. आज गुरुवार आज गुरुवार दिनांक सत्तावीस तीन रोजी महापारायणाचा महापारायणाचा सांगता सोहळा साजरा करण्यात आलेला आहे. जवळजवळ दहा ते पंधरा हजार भाविक भक्त पुऱ्या महाराष्ट्रातून आलेले आहेत.
आणि आता दिंडी ही आमच्या Shivrashtra Institute of Medical Nursing Sciences Ghogaon या विद्यार्थिनींनी गेले पंधरा दिवस अखंड तिन्ही ग्रंथांचा <clears throat> जगद्गुरु तुकाराम महाराज, श्री संत ब्रह्म शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज व ग्रंथराज श्री ज्ञानेश्वर माऊली या तिन्ही महासंतांच्या महा आणि आता त्याची दिंडी की ज्या मा तिन्ही माऊलींच्या पादुकांच्या स्नानविधी हा गंगा, यमुना, जमुना या पवित्र नद्यांच्या त्रिवेणी संगमामध्ये आता या दिंडी सोहळ्याची दिंडी सुरू झालेली आहे. व त्याची जसं रिंगण असतं पंढरपूरला पायीवारीमध्ये, तसं मोठं रिंगण दहा ते पंधरा हजार जनसमुदायासमोर सुरू झालेलं आहे आणि ते सुरू आहे.